हाय, नमस्कार. मी स्नेहा कोगदे फॅमिलीमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप सारं स्वागत करते. कसे आहात सगळे? आशा करते तुम्ही सर्वजण मस्त आणि मजेत असाल. सो चला, आज ना म्हणजे भरपूर अशी कामं करायची आहेत. काही म्हणजे पिहूला ना खरंच बरं नाही आहे, त्याला सतत सतत टॉन्सिलचा त्रास आहे तो, त्यामुळे ना त्याला दवाखान्यातही न्यायचं आहे आणि बरीचशी कामं आहेत. सो गुड मॉर्निंग. आणि सकाळी सकाळी ना आरूच्या टिफिनचा जो आहे इथे सर्व तयारी चाललेली आहे. तर टिफिनसाठी मस्त मॅगी मसाला घालून भेंडी बनवली, त्यानंतर पोहे बनवले तिथे नाश्त्यासाठी आणि तिला थंड करून असं मिरच्या काढून देत आहे. सोबत सोबत माझ्या पोळ्याही इथे चालूच आहेत आणि पोळ्या पण ना सर्व टिफिन असं गार होऊ देते मी आणि नंतरच म्हणजे भरते टिफिनमध्ये, नाहीतर ते ओलं ओलं होते आणि ती अजिबात मग टिफिन संपवून येत नाही. आणि आज तिला ना रव्याचे अप्पेच करून पाहिजे होते, पण खरंच आज मला ना थोडी घाई आहे, बाहेर जायचं आहे, त्यामुळे म्हटलं तिला नको आज तू भाजी पोळी ने आणि फ्रूट्स दिले तिला कट करून आणि चिवडा होता घरातच तो दिला आणि नाश्त्याला दिलेत पोहे. अशी पळत झडत आरोही स्कूलला आता निघालेली आहे. आणि न म्हणजे खाली जाईपर्यंत मला असं पॅसेजमध्येच उभं राहावं लागतं, कारण लिफ्ट बऱ्याचदा बंद पडलेली आहे एवढ्यात आणि तिला मग फार भीती वाटते. त्यामुळे ती म्हणते झिरो जोपर्यंत तुला दिसत नाही मम्मा तोपर्यंत बाहेरच थांब. तर आरोही तर गेली. आणि बघा आता या कावळ्यांना पक्ष्यांना ना सवयच झाली, दररोज सकाळी मस्त अशी माझ्या खिडकीत येतात आणि जर रात्रीचं असलं ना मी रात्रीचं देते, कधी कधी तर म्हणजे ताजी पोळी करूनही मी या पक्ष्यांना देत असते. अगदी छोटे छोटे तुकडे करून टाकते, म्हणजे त्यांना आरामात खाता येतं आणि सोबत पार्सलही घेऊन जाता येतं. आणि तुम्हाला ना हा सुंदर असा हार दिसत असेल सकाळी सकाळी, तर हा देवीसाठी आणलेला आहे. आमच्या कॉलनीमध्ये देवी बसलेली आहे, तर त्यासाठी हा हार आरोहीचे पप्पा घेऊन आले होते. तर त्यांना बोलले जाऊन चढवून या, तर इतका वेळ नव्हता कारण आज अकोल्याला जायचं आहे ना, त्यामुळे मग असा मी पॅक केला आणि आईकडे दिला. म्हटलं तुम्ही चढवा किंवा तिथे माणसं बसलेले असतात त्यांना चढवायला सांगा. आणि सकाळी सकाळी खरंच अशी मस्त फुलं बघितले तर किती फ्रेश वाटतं ना. आणि माहीत आहे का, तसं तर माझा स्वयंपाक हा झालेला आहे, पण रात्रीच्या काही पोळ्या होत्या, तर म्हटलं चला त्याचा ना आता चिवडा पण बनवूयात, कारण तसं नाश्त्याला दुसरं काही मी बनवलेलं नव्हतंच. भाजी पोळी डायरेक्टली बनवली आज बाहेर जायचं म्हणून, पण मग ह्या पोळ्या ना वाया गेल्या असत्या, त्यामुळे चिवडा बनवत आहे. मस्त बघा मिरची आणि कांदा आणि भरपूर नवी शेंगदाणे घालत असते. मला पोह्यातले, चिवड्यातले किंवा आपण उपम्यामध्ये घालतो ना ते सर्व शेंगदाणे खूप आवडतात. मी भरपूर शेंगदाणे घालत असते. त्यानंतर मस्त असं बारीक पोळ्या ह्या मिक्सरमधनं मी बारीक करून घेतल्यात आणि मस्त बघा आता टाकल्यात फोडणीत. याला छान फोडणी दिली आणि सर्वात शेवटी मीठ ॲड केलं. हा चिवडा ना आम्हाला खूप आवडतो सर्वांनाच, अगदी पोहे उपमा या सर्वांच्या नाश्त्यापेक्षा पण चिवड्याचा नाश्ता फार आवडतो. सो इथे माझा आता नाश्ता तयार आहे. मस्त मी आवळा आणि बीटचं ज्यूस केलेला आहे, सोबत चिवडा आणि छान एन्जॉय केला. आणि त्यानंतर ना लगेच म्हणजे लगेच भांडे वगैरे सर्व पडू दिलेत आणि लगेच तयारी करून आम्ही जे आहेत अकोल्याला यायला निघालेलो आहोत. आणि वाटेतनं जितक्या देवी आम्हाला दिसल्यात ना तिथे प्रत्येक ठिकाणी आम्ही छान थांबलोत आणि दर्शनही घेतलं आणि खूप छान छान ना म्हणजे खूप छान डेकोरेट केलेलं होतं, सजवलेलं होतं. आणि सकाळी सकाळी हे सर्व पाहिलं ना मन खरंच खूप प्रसन्न होतं. आता फक्त नऊ पण नसतील वाजले आणि सकाळी सकाळी आम्ही मस्त असं देवींचं दर्शन घेत घेत पोचलोत अकोल्याला. आणि अकोल्याला यायचं खरं कारण सांगते, पिहूला ना खूप दिवसापासून टॉन्सिल्सचा ना भयंकर त्रास हा होत आहे त्यासाठी. आणि तिथेच जठारपेठमध्ये जिथे SS काळेचं जे हॉस्पिटल आहे ना त्यासमोरच हे मनीषा ऑइल इंडस्ट्रीज म्हणून एक छोटंसं कच्चं घाणीचं तेल इथं मिळतं असं एक शॉप आहे. तिथं हातोहात तुम्हाला करून मिळतं शेंगदाण्याचं तेल आणि कच्चं घाणीचं तेल वापरणं खरंच सांगते खूप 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 फायदेशीर असतं आपल्या शरीरासाठी रिफाईंड ऑइलपेक्षा. पण आमच्याकडे ना शेंगदाण्याचंच ऑइल आवडत नाही, कसंच नाही आवडत, म्हणजे त्याचा स्मेल खूप येतो ना, त्यामुळे मुलं खातच नाहीत. त्यामुळे मी शेंगदाण्याचं ऑइल कधीच यूज करत नाही. आणि आम्ही ना सूर्यफुलाचं जे ऑइल असतं तेच वापरतो नेहमीसाठी, की एखाद्या वेळेस राईस ब्रँड ऑइल घेतलं तर घेतलं, नाही तर सूर्यफुलाचं तेलच वापरतो. आणि त्या बाजूलाच ही छान एक देवी होती, इथेसुद्धा आलो, छान सकाळी सकाळी दर्शन घेतलं. आणि आता आलेलो आहोत आम्ही साडीच्या दुकानात. इथे म्हणजे तुम्ही जर अकोल्याचे असाल तर तुम्हाला माहीतच असेल, गौरवपूरवाला म्हणून शॉप आहे अकोल्याला आणि तिथे आलेलो आहोत आईला घरी घालायसाठी. आईला म्हणजे माझ्या सासूबाईंना साड्या हव्या होत्यात तर त्या घ्यायला आलेल्या आहोत. त्यांना ना नऊवार जे पातळ असतात ना ते फार आवडतात, पण ना ते अजिबात व्यवस्थित घालत नाहीत आणि पातळ म्हटलं नऊवार तर ते काही ना काही फुगतात वगैरे पण, त्यामुळे ना त्या नुसतं असे विस्कटलेल्याच दिसतात आणि ते व्यवस्थित घालत पण नाहीत. त्यामुळे म्हटलं नको, मी छान नऊवार साड्या घेऊन येते, कारण त्या खूप नरम असतात, कशीही घातली ना तरी चापून चुपून त्या अंगावर बसतात. त्यामुळे मग मी साड्या घ्यायचा यावेळेस जो आहे विचार केलेला आहे. तर आज ना फक्त घरी घालायला साड्या दोन ज्या आहेत मी घेतलेल्या आहेत. दिवाळीला त्यांना छान नऊवार पातळही घेऊन घेणारच आहोत आम्ही.
आणि त्यानंतर शेवटी बाईच्या <laughs> स्वभावानुसार खूप साऱ्या साड्या बघितल्या, कारण सकाळी सकाळी ना आम्ही त्यांचं पहिलं कस्टमर होतो, ओपनर म्हटलं तरी चालेल. आणि तिथे कोणीच गर्दी नसल्यामुळे ना आमच्या जरी साड्या घेऊन झाल्या तरी त्यांचं चालू होतं, हे दाखवू का ते दाखवू का. आणि मग मी पण चांगलाच हात धुवून घेतला, संपूर्ण दुकान जे आहे बघितलं, कोणत्या नवीन आल्यात, कशा पॅटर्नच्या आल्यात दिवाळीला किंवा कशा येणार आहेत, भरपूर चौकशा घेतल्या, पण एकही साडी नाही घेतली. पण मला ना तिथे एक साडी फार आवडली आणि तिची प्राईज होती 6000 रुपये. पण एवढी हेवी साडी ना मी कधीच घेत नाही, पण ना ती त्यामध्ये थोडीशी ती डॅमेज होती, थोडंसं त्याला कट लागलेला होता, बघा तुम्हाला इथे दिसत असेल तर त्यामुळे ती साडी त्यांनी सेलमध्ये काढली होती. ही साऊथ इंडियन टाईप साडी होती बघा, आणि तिचं ब्लाऊज पीसही खूप सुंदर होतं, कलरही खूप गोड होता. पण म्हटलं मग 2500लाही म्हणजे 2500ची तर ती म्हणजे वर्थ होतेच, कारण ती साडी तितकी सुंदर होतीच. पण माझा जो मोह होता तो मी बाजूला ठेवला, फक्त आईच्या साड्या घेतल्यात आणि निघालीच दुकानाच्या बाहेर. आणि त्यानंतर ना मला काही लेसेस घ्यायच्या होत्या, पुन्हा काच घ्यायचे होते, असंच काही ना काही डेकोरेटिव्ह. आता दिवाळी येत आहे म्हटल्यावर भरपूर ज्या गोष्टी आहेत मला करायच्या आहेत. व्हिडिओमध्ये हळूहळू मी ते सर्व तुमच्यासोबत शेअर करणारच आहे. आणि त्यानंतर ना त्या वस्तू घेतल्यात आणि आलेली आहे भांड्यांच्या दुकानात. खूप दिवसापासून मला ना कढई घ्यायची होती, स्टीलची गंज घ्यायचा होता, एक टिफिन, म्हणजे भरपूर सामान जे आहे घ्यायचं होतं. पण प्रत्येक वेळेस ना आरूचे पप्पा नंतर घेऊ, नंतर घेऊ, नंतर घेऊ, आणि मी पण ठीक आहे ओके म्हणून ते सर्व टाळत होती. गुरुदेव म्हणून एक दुकान आहे छान तिलक रोडवर, तिथे अगदी रिझनेबल प्राईजमध्ये जे आहेत स्टीलची भांडे मिळत असतात, तर तिथेच मी प्रत्येक वेळेस जात असते आणि भांडे वगैरे घेतले. आणि काय काय घेतलं ना पुढे मी व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत शेअर करणारच आहे. तत्पूर्वी बघा जे राजेश्वराचं मंदिर आहे ना त्याच्या बाजूलाच ही छान देवी होती, तर तिथे आधी दर्शन घेतलं आणि आलोत घरी. घरी आल्यानंतर आईंना म्हणजे आधी साड्या दाखवल्यात, तर त्यांना काही त्या पसंत आल्या नाहीत, I think, म्हणजे त्यांच्या एक्सप्रेशन त्यांनी काहीच मला दिले नाहीत. सो मी म्हटलं बघा आवडल्या असतील तर, नाहीतर ऑब्वियसली रिटर्न तर होतातच. आणि काही ब्लाऊज पीसचे कापड पण घेऊन आलेली आहेत, ते तागातले फाडून देतात ना, छान कापड मिळालेत.
सो चला आता ना मी तुमच्यासोबत आम्ही ही एवढी सारी शॉपिंग केलेली आहे ते सर्व शेअर करते. तर संभार आणि मिरच्या घेऊन आलो सर्वात आधी, कारण आजचा शुक्रवार आमच्या पारसचा बाजार होता आणि आज आम्ही बाजार करू शकलो नाही. म्हटलं संभार मिरची असलं ना तर कोणतीही भाजी आपण जी आहे ती करू शकतो. सो त्यानंतर आवाज यानंतर मी व्हॉइस ओव्हरच करते कारण बाहेर खूप जास्त आवाज येत आहे.
सो ह्या दोन साड्या आहेत, म्हणजे नऊवारी साड्या ज्या आईसाठी घेऊन आलेली आहे आणि जे कलर त्यांनी यूज केलेले नाहीत ना तेच कलर मी जे आहे चॉईस केलेले आहेत आणि अगदीच नरम असा कापड आहे याचा. तर दोन साड्या म्हणजे जोडीच आम्ही घेऊन येत असतो, म्हणजे त्यांना घालायला काढायला डायरेक्टली, आणि नंतर एक घेताच येते जी दिवाळीला असते ती वेगळी. आणि त्यानंतर हा एक टिफिन घेऊन आलेली आहे. ॲक्च्युली 3 खणाचा जो टिफिन असतो तो आहे आमच्याकडे, पण ना बऱ्याचदा 2 भाज्या दिल्या जातात किंवा वरण कढी वगैरे असते ना, अशा वेळेस मग प्रॉब्लेम होतो. सोबतच हा सराटा पण घेऊन आलेली आहे. छोटा आहे माझ्याकडे पण एक असू देत मोठा म्हणून घेऊन आली, कारण चिवडा वगैरे करताना ना हात खूप भाजतात मग, कारण गंज खूप छोटा असतो आणि सराटा होऊन जातो छोटा. आणि फायनली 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 ही जी कढई आहे ती माझ्याकडे आलेली आहे. या कढईसाठी ना मी खूप दिवसापासनं, खूप महिन्यांपासनं म्हटलं तरी चालेल ना, वेट करत होती, पण ती आजची उद्या, उद्याची परवा, परवाची एका महिन्यानं अशी पुढे ढकलतच गेली आणि फायनली मला ती मिळालेली आहे. आणि म्हणजे असं नाही माझं की पाहिजे तर आत्ताच पाहिजे असं नव्हतं, त्यामुळे ती जास्तच डिले झाली. आणि ना म्हणजे खूप जास्त पॉझिटिव्ह होती आणि मला माहीत होतं आज ना उद्या ती मला मिळणारच आहे. आणि शेवटी फक्त तीच नाही मिळाली तर बघा सोबत हा मस्त गंजही मिळाला. या गंजाला ना काहीतरी सँडविच बॉटम असं म्हणत होती ती. दोघं बघा कढई आणि गंज दोघांची बॉटम सेम आहे, म्हणजे गॅसवर इंडक्शनवर कशावरही चालतं ते. आणि बघा तडका पॅनही माझ्याकडे नव्हतं, तुम्ही बघितलं असेल कितीदा मी वाटीचाच उपयोग करायची तडका द्यायला, पण शेवटी तडका पॅनही आज जे आहे फायनली मला मिळालेला आहे. आणि याची जर प्राईस विचाराल तर जो टिफिन आहे ना तो मला 270ला आणि जो गंज आहे तो 250ला आणि कढई ही 750ला पडलेली आहे. म्हणजे अगदीच रिझनेबल रेंजमध्ये हे सर्व मला मिळालेलं आहे, कारण ते होलसेलचं दुकान होतं. सोबतच हा जो एक कुंकुवाचा करंडा म्हणतो आपण याला किंवा चोकडा म्हणतो, हा पण मी 160ला घेऊन आलेली आहे. माझ्याकडे स्टीलचंच होतं आणि सर्व भांडी हे तांब्या पितळची आहेत देवघरातली, मात्र चोकडा जो होता तो स्टीलचा होता, त्यामुळे खूप दिवसाचा मला तोही पाहिजे होता. त्यानंतर काही ग्रोसरीचं सामानही घेऊन आली, काही चिवडा शेव आणि यांचं खाण्याचंच भरपूर असतं. सोबत पास्ता तर 1 किलो घेऊन आले, ते नको नको म्हणत असतानाही. त्यानंतर मी हा डिंक घेऊन आलेली आहे. आणि ना म्हणजे हा कसा कन्झ्युम करायचा या संबंधित ना मी एखाद व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत नक्की शेअर करेलच. आणि बघा म्हणजे तेलही मी तिकडनंच अकोल्यातनंच घेऊन आली, कारण पारसला खूप महाग मिळतं. आणि सोबतच ही एक धूपदाणी म्हणतो आपण यामध्ये जे राळ वगैरे जाळतो ना, ही पण मला छान होती रोडवरच एका काकूंकडे 20 रुपयालाच मिळाली, तेही घेऊन आली.
आणि त्यानंतर देवासाठी ना तेल होतं तिथे वेगळं, मला दिसलं बॉटलमध्ये, म्हटलं चला घेऊन घेऊयात. आतापर्यंत तरी मी जे खायचं तेल असतं ना आपलं तेच यूज करत असते. ॲक्च्युली हे पण खायचंच तेल आहे, पण माहीत नाही का असं वेगळं दिसत आहे ते. त्यानंतर ना जे गोवर्धन तूप असतं ना ते मी घेऊन आलेली आहे 1 किलो. तसं तर तूप मी घरीच काढते, पण दिवाळीला भरपूर ज्या वस्तू असतात आपल्याला बनवायच्या असतात आणि मग तेवढ्या तुपात होत नाही. आणि आमच्या दूधवाल्या काकांना विचारलं, पण ते बोलले की आता तूप अवेलेबल नाही आणि होणारही नाही दिवाळीपर्यंत, म्हणून तूप घेऊन आले. आणि तुपापेक्षा ना त्यासोबत जे कंटेनर मिळालं ना त्याची खुशी मला जास्त झाली होती. आणि बघा काही काच हे ऊल आहेत 4 कलरचे, काही लेसेस वगैरे मी घेऊन आलेली आहे, कारण आरोहीला ना दांडिया पण मला डेकोरेट करून द्यायचे आहेत, सोबत मला हँगिंग वगैरे बनवायचे आहे, त्यासाठी नक्कीच कामात येतील. सोबत हे काही क्रंचेस आहेत जे मी घेऊन आली, 20-20 रुपयालाच मिळालेत आणि क्वालिटीनं खूप छान आहे यांची. आणि सिल्कची असल्यामुळे काय होतं ना, म्हणजे यामुळे केस तुटत नाहीत, म्हणून असे काही क्रंचेस घेऊन आलेली आहेत मी 20-20 रुपयाला. आणि काही बो पण घेऊन आलेली आहेत, खूप सुंदर दिसतात ते, मला तरी फार आवडलं. बघा एक मी इथे ट्राय पण केलं आणि या ड्रेसवर परफेक्टली मॅच गेलं ते. 1-2 क्लचर आणि बस इतकं सारं आज जी आहे शॉपिंग केलेली आहे. आता ते शॉपिंगचं ना सर्व आवरलं आणि आरोहीला ना दांडिया डेकोरेट करून पाहिजे होत्या. तिचं चालू होतं मला नवीनच पाहिजे. मी म्हटलं कशाला आरू पैसे घालवते, कारण ना घरी ह्या दांडिया होत्या ऑलरेडी, पण त्याचं जे काही कागद वगैरे होता किंवा कलर होता ना तो गेलेला आहे. पण तरी मी त्या शोधून काढल्यात आणि छान लेस आहे ना ती फक्त फेवी बॉन्डच्या मदतीने छान कॉम्बिनेशन केलं गोल्डन आणि पिंक लेसचं आणि त्याला हळूहळू व्यवस्थित ना चिपकवून घेतलेलं आहे. आणि आरोही इथे आरूची आरडाओरड चालू आहे, कारण ना एक बटरफ्लाय आहे ब्लॅक कलरची, थोडी डरावणीच होती ती, ती आली होती आमच्याजवळ आणि म्हणून आरू इकडनं तिकडे इकडनं तिकडे माकडासारख्या जी आहे उड्या मारत होती. पण मी काही अशा छोट्या मोठ्या गोष्टींना घाबरत नसते, त्यामुळे मला काहीही फरक पडला नाही आणि मी इथे माझं जे काम आहे ते कंप्लीट केलेलं आहे. अशा प्रकारे लेस जी आहे ती मी या दांडियाला व्यवस्थित चिपकवून घेतलेली आहे. मधला भाग नाही चिपकला व्यवस्थित तरी चालतो, पण याचे जे टोकं असतात ना व्यवस्थित चिटकली पाहिजेतच. सो बघा दोन्ही ज्या दांडिया आहेत त्यांना मी अशा प्रकारे व्यवस्थित लेस जी आहे चिपकवून घेतली. आणि त्यानंतर माझ्याकडे ना लटकन्स होते, खूप वर्षापासून आहेत. ॲक्च्युली मी खापरखेड्याला होते ना तिथं, म्हणजे तिथे मी ते विकत घेतले होते, पण त्याचा काही यूज आजपर्यंत केला नाही. तर आत्ता बघा त्याचा मस्त असा यूज करणार आहे. आणि हे जे लटकन आहेत ना मी दांडियाला ना अशा प्रकारे छान म्हणजे व्यवस्थित बांधूनच घेतले. म्हटलं चिपकवलं तर चुकून पडलं गिडलं तर आणखी मन दुखेल, त्यामुळे व्यवस्थित बांधून घेतले. आणि बघा माझ्या किती सुंदर अशा दांडिया इथे तयार झालेल्या आहेत. विकत घ्यायला गेल्या असत्या तर खरंच किती महागात पडल्या असत्या ना, पण इथे 30 रुपयाच्या लेसमध्ये आणि लटकन तर फारच दिवसापासनं होते, तर त्यापासनं मस्त अशा दांडिया मी इथे तयार केलेल्या आहेत.
बघा ना, असे म्हणजे छोटे छोटे जुगाड करून आपले किती सारे पैसे आपण गृहिणी दररोज वाचवत असतो. तर चला, आरोहीच्या दांडिया तर आता तयार झाल्यात आणि हे झाल्यावर ना मला म्हणजे दिवे लावायचे आहेत खरं तर आधी, आणि त्यानंतर स्वयंपाक आहे आणि सकाळपासनाचे भांडे पण आहेत. सो बघा, आता हे तेल आणलेलं आहे ना, तर हेच तेल लावून इथे मी देवाजवळ छान असा दिवा लावलेला आहे. आणि देवासाठी जो चोकडा आणला होता, आपण देवासाठी म्हणतो पण देवाला खरंच या सर्व गोष्टींची काहीही गरज नसते, त्या सर्व आपल्या आवडी असतात आणि आपल्या आवडीसाठी हे सर्व आपण करत असतो. पण तरी मला म्हणजे खूप दिवसापासून खरंच इच्छा होती आणि खरंच म्हणजे खूप दिवस वेट केल्यानंतर जेव्हा एखादी गोष्ट मिळते ना, त्याची जी खुशी आहे ना ती काही वेगळीच असते. आज म्हणजे खूप खूप छान दिवस गेला माझा आणि ज्या गोष्टींची मी महिन्यांपासून वाट पाहत होती त्या गोष्टी मला फायनली मिळाल्यात. त्यामुळे इथे मी देवाला म्हणजे दर्शन घेतलं आणि ग्रॅटिट्यूड पण म्हणजे माझं व्यक्त केलं की खरंच आजचा दिवस तू खूप छान दिलास मला आणि असेच पुढचेही दिवस माझ्या आयुष्यात येऊ दे.
आणि खरंच अशा छोट्या छोट्या गोष्टीनं आपल्याला आनंद देऊन जात असतात. आणि फक्त ना आपण पॉझिटिव्ह राहायला पाहिजे. पॉझिटिव्ह राहिलं ना तर एकतर जो आहे आपल्याला जो मानसिक त्रास होणारा असतो तोही होत नाही. आणि पॉझिटिव्ह जर आपला ॲटिट्यूड असला ना तर ते तुम्ही बुक वाचलं असेल ना सिक्रेट, त्यात असंच सांगितलेलं आहे की जितकं पॉझिटिव्ह राहाल, त्या गोष्टींची ना म्हणजे इच्छा व्यक्त कराल ना, त्या गोष्टी हळूहळू तुमच्याकडे ज्या आहेत पोहोचतच असतात. आणि मी ना म्हणजे भयंकर पॉझिटिव्ह राहायचा हा नेहमी प्रयत्न करत असते आणि रिझल्ट त्याचे मला खरंच नेहमी छान येतात. बघा ना, आता म्हणजे स्वयंपाक झाला आणि इतके सारे भांडे होते, सकाळचे नाश्त्यापासनं स्वयंपाकापासनं सर्व भांडे पडलेले होते. टोपलं भरून पण गॅसच्या ओट्यावर पण मी भांडे पसरवून ठेवले होते, ते सर्व भांडे घासले. आणि शेवटी जे आता कढई आणि गंज वगैरे आणला होता ना तेही घासून घेतले, म्हणजे उद्या मला छान त्यामध्ये काहीतरी बनवता येईल. आणि त्यानंतर संभार मिरची पण इथे मी कट करून घेत आहे, आत्ताच निवडून व्यवस्थित ठेवत आहे. सो चला तर माझे कामं काय चालूच राहतील आणि आता व्हिडिओ इथेच संपवते. पुन्हा भेटते तुम्हाला अशाच एका छान व्हिडिओसोबत. आणि हो, तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. बाय, टाटा.